लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारासाठी आयोजित या महामेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, मंचावर उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय दिलीप वाघ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय अमोलजी शिंदे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जळकेकर महाराज, मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे, रासप, अजून कोण कोण आहे, सर्व महायुतीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर उपस्थित असलेले खुर्च्यांवर बसलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, ज्यांनी खुर्च्यांना लात मारून जेवायच्यासाठी खाली बसले असे सर्व आवडते कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रांनो, बांधवांनो, हा ही सभा नाही तर हा सर्व पक्षीय आपल्या महायुतीचा हा मेळावा. आम्ही सभेमध्ये समजू शकतो की तिथे कोणी म्हणतं भाड्याने आणलं, कोणी म्हणतं मजुरी देऊन आणलं, पण इथे आलेला हा प्रत्येक व्यक्ती हा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीच्या विचारांनी घडलेला, तयार झालेला हा पदाधिकारी आणि कार्यकर्ता. हा मेळावा घेण्यामागचं कारण वेगळं, ही सभा नाही आहे, तर या मेळाव्याच्या माध्यमातून इथे उपस्थित केलेल्या विचारांना तुम्हाला घेऊन आपल्या आपल्या गावापर्यंत, आपल्या बूथपर्यंत ह्या सगळ्या विचारांना तुम्हाला त्या तिथपर्यंत पोहोचवायचं आहे. असं असताना आपण सगळं सोडून नंबर लागी का राही, नंबर लागी का राही, डायरेक्ट तिकडे भाऊ साऊंड सिस्टीम वाला तिकडच्या बाजूने एक माईक फिरवून दे.
जेवायला बसलेल्यांना ऐकू येत आहे का? हे पहा, मी पहिले ठरवलं होतं की जोपर्यंत मी वाढत नाही तोपर्यंत कोणालाही जेवायचं द्यायचं नाही, कारण माझी आज इच्छा आहे की प्रत्येकाला माझ्या हातून जीव घालायचं. तुम्ही माझा अपमान केला, पण हरकत नाही. कार्यक्रम आटोपला की मी आल्याशिवाय तो वाढणारच नाही. बांधवांना हरकत नाही. आम्ही सगळेजण ग्रामीण भागातले आहोत. आठ वाजले की आपली जेवायची वेळ होते. बांधवांना, आज मला आपल्याला या निमित्तानं विनंती करायची, हा पहिला आणि शेवटचा मेळावा. आता जेही होईल ती जनरल सभा होईल आणि म्हणून आज आपल्याला खऱ्या अर्थाने महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना गुलाब भाऊंच्या विचारांची शिदोरी आपल्याला घराघरापर्यंत न्यायची आहे. मला आज सांगताना अभिमान वाटतो, मी पहिल्यांदा तर भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचे मनापासून आभार मानेन. मग ते मोदीजी असतील, शहाजी असतील, यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी आमच्यावर लादलेला पंधरा दिवसात खासदार झालेला निष्क्रिय खासदाराचं तिकीट कापून आमच्या कर्तव्य दक्ष स्मिताताई वाघ यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल मी पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचे मनापासून आभार मानतो. ज्या माणसाने पंधरा दिवसात त्यांना उमेदवारी मिळाली, या महायुतीच्या तमाम कार्यकर्त्यांनी याचा नाक नाक तोंड काही पाहिलं नाही, याचा चेहरा पाहिला नाही, याला या मतदारसंघाने तब्बल पाच लाख मताधिक्याने निवडून दिलं. यांना जर का तुम्ही प्रश्न विचारला की तू त्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघासाठी काय केलं, तर बांधवांनो, हा व्यक्ती साधी मुतारी सुद्धा बांधली नाही अशा पद्धतीचं काम यांनी पाच वर्षामध्ये केलं. या ठिकाणी स्मिताताई वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं मनापासून स्वागत करावं. मी स्मिताताईंचं याच्यासाठी अभिनंदन केलं, कौतुक करतोय की स्मिताताईंना मी गेल्या दहा वीस वर्षापासून पाहतोय. स्मिताताई एक कर्तव्य दक्ष महिला आहे. मागच्या अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं अत्यंत प्रामाणिकपणे काम आमच्या ताई त्या ठिकाणी करताय. अरे याला आमदारकी दिली, खासदारकी दिली, उमेदवारी नाकारली, आता त्या उबाठामध्ये टिवटिव करण्याचं काम उन्मेष पाटील त्या ठिकाणी करताय. अरे बाबा, जिथं दहा वर्ष तुम्ही सत्तेत होता, दहा वर्षात काय केलं ते सांगितलं नाही. आता दिल्लीचं राजकारण आहे आणि आता गल्लीची त्या ठिकाणी घेऊन येतोय. या जळगाव जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सत्तेत असताना काय केलं हे सांगायची बोल नाही. आता विरोधात आहे आणि विरोधामध्ये या जळगाव जिल्ह्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम ते करतात. वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम ते करताय. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न ते विचारताय. इलेक्शन दिल्लीत आहे आणि विचारता गल्लीचे प्रश्न आहे. पण हा मतदारसंघ सुद्धा आहे, हा जळगाव लोकसभा मतदारसंघ विकासाच्या मागे येणारा मतदारसंघ आहे. हा भावनेला बळी पडणारा मतदारसंघ नाही. आता भावनेला बळी पडणारा मतदारसंघ मी याच्यासाठी म्हटलं बांधवांनो की आम्ही अडीच वर्ष सत्तेत होतो, त्या अडीच वर्षामध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांच्या खिशाला मी अडीच वर्षात कधी पेन पाहिला नाही. अडीच वर्षामध्ये तुम्ही कुठलाही फोटो काढा, त्यांच्या खिशाला तुम्हाला पेन दिसणार नाही. बांधवांनो, आम्ही या मतदारसंघामध्ये बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा. अरे या येणाऱ्या अडीच वर्षामध्ये मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे मनापासून आभार मानेल. आज या मतदारसंघामध्ये विरोधक जरी असला तरी या तुमच्या आमदाराचं चोरून का होईना कौतुक करतो की काही बी होईना, पण अशा पद्धतीचा विकास कोणी केला नाही. विरोधक सुद्धा विकासाच्या बाबतीत माझं कौतुक करतो. बांधवांनो, याला जबाबदार फक्त किशोर अप्पा नाही, याचं सर्व श्रेय कोणाला जात असेल तर आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब. अरे यांच्यामध्ये काम करायची कुवत आहे, काम करायची धमक आहे. हे सांगताय की देश विकायला निघाले, राज्य विकायला निघाले. बांधवांनो, मला आज सांगताना अभिमान वाटतो की या अडीच वर्षामध्ये आज हे जे काही नौटंकी करताय, आमच्या शेतकरी बांधवांमध्ये दिशाभूल करायचा प्रयत्न करताय की शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही. बांधवांनो, हे सगळ्यांना माहिती आहे की कापूस हा एक इंटरनॅशनल क्रॉप आहे.
पण तरी सुद्धा या शेतकऱ्यांचे हाल होऊ नये, शेतकऱ्यांच्या फजिता होऊ नये म्हणून बांधवांनो, आजच्या तारखेत मी आपल्याला या निमित्तानं ग्वाही देऊ इच्छितो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी चार हजार करोड रुपयाचं अनुदान या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांसाठी जाहीर केलेलं आहे. पण आचारसंहिता, ही आचारसंहितामुळे आपल्या अकाउंटला ते पैसे टाकू शकत नाही. बांधवांनो, आज इलेक्शन भरकटत आहे. या इलेक्शन मध्ये वेगवेगळ्या विचारांवर, वेगवेगळ्या विषयांवर इलेक्शन जात आहे. आज फक्त काय दिशाभूल केली जाते, आमच्या दलित बांधवांना सांगितलं जात आहे की हे भारतीय जनता पक्ष घटना बदलणार आहे. अरे ही घटना जर का बदलायची असती तर दहा वर्ष सत्तेत होते तुम्ही, तर विरोधी पक्ष होण्याच्या सुद्धा लायक त्या केंद्रामध्ये नाही, त्याच्यामुळे कधी घटना बदलू शकले असते. अरे पण नालायकांनो, एकदा फक्त सांगा की घटना बदलून नेमकं काय करणार आहे, याचं उत्तर विरोधकांकडे नाहीये. आणि म्हणून बांधवांना फक्त दिशाभूल करायची. आज जर का तुम्ही पाहिलं तर बांधवांनो, मोदीजींसारखं नेतृत्व आपल्याला या देशामध्ये आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटलं पाहिजे. अर्थात तो आहेच, तो अभिमान आपल्याला. आज जर का पाहिलं तर मोदीजींच्या नावाने संपूर्ण हा देश जगात ओळख आपली निर्माण कोणी केली असेल तर ती मला वाटतं मोदीजींनी केलेली आहे. आम्ही अशी परिस्थिती होती, मी तर ते उदाहरणही सांगेन की आम्ही काश्मीरला गेलो सगळे आमदार, आमच्या मागे मिलिटरी, पुढे मिलिटरी. अरे चला, त्या काश्मीरमध्ये कुठला तरी तीन पाच दहा वीस वर्षाचं पोरगा आला, भाऊ ग्रेनाइट भेटला, आमच्या गाड्यांच्या चिथड्या चिथड्या झाल्या. इतकी दहशत असलेल्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवले. आज आमचा काश्मीरचा प्रत्येक हिंदू बांधव, हिंदू नागरिक त्या ठिकाणी सुरक्षित असा झालेला आहे. एवढं मोठं काम आमच्या मोदीजींनी त्या ठिकाणी केलं. बांधवांनो, आज जर का तुम्ही पाहिलं तर रस्ते असतील. अरे आम्ही स्वातंत्र्यापासून आजपर्यंत कधी रेल्वेची तिसरी लाईन पाहिली नाही, पण नुसतं बाजूला जा, तिसरी तर सोडा, चौथी बी लाईनचं काम चालू झालंय. तुम्ही नुसतं रस्त्यांचं बघा, रस्त्यांचा जाळ आज नुसतं महाराष्ट्र नाही पुरा देश फिरा, अरे तुमच्या पोटातलं पाणी हलणार नाही अशा पद्धतीचं काम मोदीजींनी केलंय. यांनी काय केलं मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये? यांनी नेमकं केलं काय?
हे उत्तर द्यायला कोणी तयार नाही. पण वेगळ्या दिशेने, मग ते जातीचं, धर्माचं, पंथाचं, कधी म्हणताय इस्लाम खतरे में आहे, कधी म्हणताय कधी घटना बदलताय. अरे बांधवांनो, या ठिकाणी आम्ही भावनेवर जगणारे नाही आहोत, इथे आम्ही विकासावर जगतोय. आज खऱ्या अर्थाने आमचं जीवन अंधकारमय असताना आम्हाला खऱ्या अर्थाने कुठे प्रकाशाकडे नेलं असेल तर मला वाटतं आम्हाला फक्त मोदीजींनी नेलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बांधवांनो, आपल्याला खऱ्या अर्थाने जर का चांगले दिवस पाहायचे असतील, आम्ही पाहिलं होतं मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा, वीस वर्षापूर्वीचा एक प्रमोदजी महाजनांचं जळगावचं आपण भाषण ऐका. त्या भाषणामध्ये आम्ही पाहिलं होतं की त्या दिवशी प्रमोद महाजन सांगायचे की आता एक सालदार दुसऱ्या सालदाराला सांगेल की माझी गाय तिकडच्या बांधावर आहे, ती गाय माझी इकडे आणून द्या. असं भाषण जळगावच्या भाषणामध्ये प्रमोदजी महाजन बोलले होते. तेव्हा आम्हाला असं वाटायचं यार भाजपवाला काही बी येत असेल, काही बी सांगतात. पण आज ती परिस्थिती बांधवांनो या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आज काय चित्र या भारतामध्ये आहे, आज इतकं नाविन्यपूर्ण विषय बांधवांनो या ठिकाणी मोदीजींनी आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारने या देशामध्ये घडवलेलं आहे. आणि तीच परिस्थिती आज बांधवांनो राज्याची आहे. राज्य एकट्याच्या बलबुत्यावर चालत नाही बांधवांनो, केंद्र सरकारचा सपोर्ट राज्याला आहे आणि म्हणून आज राज्य सरकार करोडोची काम, आमचं सरकार एक नाही तर दहा पावलं पुढे चालत आहे. अरे मोदीजींचे मी आभार मानेन. या देशाच्या प्रत्येक शेतकऱ्याला, मग तो एक एकरचा शेतकरी असू दे नाही तर शंभर एकरचा शेतकरी असू दे, प्रत्येकाच्या खात्यामध्ये बांधवांनो दर महिन्याला वर्षाला सहा हजार रुपये त्यांनी टाकले. आपलं राज्य सरकार एक पाऊल पुढे टाकलं, केंद्राने सहा हजार दिले, राज्याने देखील सहा हजार दिले. हे कदाचित भारतातलं पहिलं राज्य असेल की पंतप्रधानांच्या पावलावर पाऊल ठेवत महाराष्ट्र राज्याने सुद्धा सहा हजार दिले. असे अनेक विषय. अरे आता आमची लेक लाडकीच्या माध्यमातून राज्य सरकारने या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या भगिनींना जर का जन्म घेतला तर तिच्या वयाच्या अठराव्या वर्षी लखपती करण्याचा निर्णय कोणी घेतला असेल तर त्या आपल्या या राज्य युतीच्या सरकारने घेतलेला आहे. बांधवांनो, एक ना असे अनेक विषय राज्य आणि केंद्र सरकारने या राज्याच्या आणि देशाच्या भल्याकरता या ठिकाणी घेतलेले आहेत. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. खरं म्हणजे हा लोकसभा मतदारसंघ मी पहिलेच सांगितलं की हा भावनेचा नाही आहे, हा विकासाचा आहे, हा चाटा मारणाऱ्यांचा नाही आहे, हा प्रॅक्टिकलचा आहे, हे प्रत्यक्षदर्शीच आहे. हे फुलचाफा देणारे, चाटा मारणारे, खोटं बोलणारे बांधवांनो हे जास्त दिवस चालत नाही. इथे बाप दाखवा नाही तर श्राद्ध कराय. आणि म्हणून हा लोकसभा मतदारसंघ हा भूतपलितांचा नाही, जादू मंत्राचा नाही, जादू टोण्याचा नाही, खोटं बोलणाऱ्यांचा नाही. त्याच्यामुळे आपण निश्चितपणे हा लोकसभा मतदारसंघ या ताईंना निश्चितपणे आतापर्यंतच रेकॉर्ड ब्रेक करून जळगाव लोकसभेच्या खासदार म्हणून पाठवतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी येत्या तेरा तारखेला सगळ्या, मग ते बूथ प्रमुखापासून तर शाखा प्रमुखापर्यंत आपल्या गावागावामध्ये प्रचंड असं मताधिक्य देऊन ताईंना विजयी करावं अशीच एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब, अतिशय वास्तवदर्शी.